नमस्कार मित्रांनो, R T E admission process दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सुरू झालेली आहे. तर यासाठी मित्रांनो ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, तसेच यासाठी जी काही वयोमर्यादा आहे आणि जे काही कोणकोणते का डॉक्युमेंट लागतात याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तसेच यावर्षी कोणते बदल झालेले आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत काही सूचना आहेत, कोणत्या सूचना आहेत ते पाहूया. तर यावर्षी जे काही विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असतील. वंचित, दुर्बल, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना पंचवीस टक्के प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था, सर्व शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा असा प्रवेशासाठी प्राधान्यक्रम असणार आहे. तथापि एखाद्या पालकांनी प्राधान्य म्हणून अनुदानित शाळेऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेची निवड करायची असल्यास त्यानुसार त्या पालकाला प्राधान्य म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा निवडता येईल. तर तुमच्या घरापासून जर एक किलोमीटरच्या अंतरामध्ये सरकारी आणि प्रायव्हेट शाळा दोन्ही असेल तर तुम्हाला सरकारी शाळेमध्ये या ठिकाणी प्रवेश घेणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचा हे बदल झालेला आहे. जर तुमच्या एक किलोमीटरच्या आतमध्ये जर सरकारी शाळा नसेल तर तुम्ही मग प्रायव्हेट शाळेमध्ये सुद्धा अर्ज करू शकता. अशा पद्धतीचा थोडक्यात हा बदल झालेला आहे. आणि जर एक किलोमीटरमध्ये नसेल तर मग तीन किलोमीटरमध्ये सुद्धा तुम्ही हे जी काही शाळा आहे ते इथे टाकू शकता. तर हे प्रा प्राधान्यक्रम कशा पद्धतीचा आहे ते सुद्धा दिलेला आहे. पहिले नगरपालिकाची शाळा म्हणजे गव्हर्नमेंटच्या सर्व शाळा आणि शेवटी प्रायव्हेट शाळा या ठिकाणी दिलेल्या आहेत. वयोमर्यादा सहा वर्ष इथे पाहू शकता तुम्ही, सहा वर्ष आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे काही वय आहे ते इथे काउंट केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे काही महत्त्वाचे बदल होते, हे तुम्ही सविस्तर माहिती पी डी एफ देऊन देईल, तिथे वाचू शकता. त्यानंतर वयाच्या संदर्भात जर झालं तर वयासंदर्भात ही नोटीस आहे. यामध्ये प्ले ग्रुप नर्सरीसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वयोमर्यादा जी आहे ते लक्षात घेतलेली आहे. प्ले ग्रुप नर्सरीसाठी एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस, ज्युनियर के जीसाठी एक जुलै एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस, सिनियर के जीसाठी एक जुलै अठरा ते एकतीस डिसेंबर एकोणीस आणि इयत्ता पहिलीसाठी एक जुलै सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा अशा पद्धतीचे वयोमर्यादा दिलेल्या आहेत. आणि वय एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे जे काही वय आहे तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष आणि सहा वर्षाच्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही या वयोमर्यादा तुम्हाला पाहायचं आहे बरोबर. त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती लिंक तुम्हाला डायरेक्ट मिळेल डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन लिंक आहे, इथे क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर बालकाचं जे काही आडनाव आहे पहिलं ते नाव टाकायचं, त्यानंतर फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर दिव्यांग बालक असेल तर त्याची माहिती देऊ शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे बर्थ सर्टिफिकेटनुसार आणि कॅप्चा टाकून मोबाईल नंबर टाकून रजिस्टर नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमची जी काही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी किती वय येईल बालकाचं ते तुम्हाला वय इथे पाहता येणार येणार आहे. तर सर्व माहिती मी टाकून घेतली आहे. आता रजिस्टर करतो. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल.
तुमच्या मोबाईलवरती एक प्रायमरी पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर पाठवण्यात येईल. तसेच इथे वरतीसुद्धा पाहू शकता. हा प्रायमरी पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे युजर नेम पासवर्डच्या माध्यमातून. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड आता चेंज करायचा आहे, त्यासाठी ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे, जो मोबाईल नंबर मोबाईलवर आला असेल तो ओल्ड पासवर्ड. त्यानंतर न्यू पासवर्डमध्ये तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड टाकू शकता. त्यानंतर न्यू पासवर्ड एकदा कन्फर्म करायचा, दोन्ही वेळा टाकायचा आहे. त्यानंतर ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे, मोबाईलवर आला होता ते आधी, आणि त्यानंतर एक न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा जे काही पासवर्ड आहे ते चेंज होऊन जाईल. आता तुम्हाला युजरनेम आणि जे काही नवीन पासवर्ड तयार केला होता त्या पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला सक्सेसफुल लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आता बघा, ओके केल्यानंतर पासवर्ड अपडेट सक्सेसफुल झाल्यानंतर असा मेसेज येईल. ओके करायचा आहे. आता न्यू पासवर्डने आपण लॉग इन करूया. युजरनेम, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. लेफ्ट साईडला लॉग इनचं इथे पेज दिसेल तुम्हाला आणि कॅप्चा टाकून इथे लेफ्ट साईडला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर हे तुम्हाला आता व्यवस्थित माहिती भरायची आहे. पुढची तुम्हाला डेट ऑफ बर्थसुद्धा व्यवस्थित टाकायची आहे. आता तुम्हाला चाइल्ड इन्फॉर्मेशन भरायची आहे लॉग इन झाल्यानंतर पहिल्यांदा. तर इथे तुम्हाला चाइल्डचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, last name, first name, middle name automatic येईल, फक्त मराठीमध्ये टाकायचं आहे आडनाव, पहिले पहिलं नाव आणि मधलं नाव. त्यानंतर मदर नेम टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे इंग्लिशमध्ये पहिले, त्यानंतर फर्स्ट नेम आणि मिडल नेम मिड मदरचं, त्यानंतर मराठीमध्ये आडनाव, पहिलं नाव आणि मधलं नाव. अशा पद्धतीने वडिलाचं सुद्धा टाकायचं आहे, आडनाव, पहिलं नाव, मधलं नाव मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये या सिक्वेन्समध्ये. त्यानंतर तुम्हाला जे काही पॅरेंट स्टेटस आहे ते ऑप्शनल आहे, इथे माहिती देऊ शकता. त्यानंतर चाइल्डचं जेंडर तुम्हाला टाकायचं आहे, मुलगा असेल तर मेल, मुलगी असेल तर फिमेल. त्यानंतर पॅरेंट जी काही स्टेटस आहे ती इथे नाही टाकलं तरी चालेल, मॅन्डेटरी नाही. ॲड्रेसमध्ये तुम्हाला जो काही ॲड्रेस प्रूफ तुम्ही देणार आहात त्या ॲड्रेसनुसार तुम्हाला इथे पत्ता टाकायचा आहे संपूर्ण आणि सेव्ह ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह करून घ्यायचा आहे आधी. त्यानंतर सेव्ह तुमचा ॲड्रेस झाल्यानंतर तुम्हाला आता गुगल मॅपच्या ऑप्शन माध्यमावरती गुगल मॅपचं जे काही ऑप्शन आहे ते ओपन होईल, ते क्लिक करायचं आहे आणि गुगल मॅपवर जे काही रेड कलरचा इथे तुम्हाला ॲरो दिसेल, हा ॲरो तुम्हाला ॲड्रेसवरती तुमच्या सेट करायचा आहे. तर याला झूम इन झूम आउट करून तुमचं जे काही लोकेशन असेल, तुमच्या आजूबाजूला शाळा वगैरे मंदिर असेल त्या हिशोबाने तुम्हाला ते व्यवस्थित तुमचं जे काही ॲरो आहे ते सेट करायचं आहे. त्यानंतर सेट केल्यानंतर सेव्ह अँड अपडेटवरती क्लिक करून ओके करायचं आहे. जर पुन्हा चेंज करायचं असेल लोकेशन तर रिसेट करून पुन्हा लोकेशन ॲड करू शकता. त्यानंतर यापूर्वी आपण आर टी ईमध्ये प्रवेश घेतला नाही म्हणून मी नो केलेला आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड सेव्हवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने डेटा सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर ओके करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमची जी काही चाइल्ड इन्फॉर्मेशन आहे ती सेव्ह इथे झालेली आहे. आता आपल्याला ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आता कोणत्या वर्गासाठी फॉर्म भरता, फर्स्ट स्टँडर्डसाठी, तर मी फर्स्ट स्टँडर्ड सिलेक्ट केलं. त्यानंतर कॅटेगरी टाकायची आहे, हिंदू मुस्लिम कोणती असेल ते. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे काही आपला तुमचा रिलिजन सिलेक्ट केल्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, ओ बी सी ओपन जे काय असेल ते. ओपनमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही. बाकीचे इतर कॅटेगरीमध्ये तुम्ही सिलेक्ट केलं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचं ऑप्शन खाली दिसणार आहे, तर ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ॲडमिशनच्या वेळेस लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता. जनरल सिलेक्ट केलं तर कास्ट सर्टिफिकेट ऑप्शन इथे येणार नाही, तर मी ते ओ बी सी सिलेक्ट केलं. त्यानंतर जे काही दिव्यांग बालक असतील किंवा दिव्यांग मुलं असतील तुम्ही येस करून माहिती देऊ शकता. त्यानंतर चाइल्डचा आधार तुमच्याकडे असेल तर येस करायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, नसेल तर तुम्ही पावतीची डिटेलसुद्धा टाकू शकता. त्यानंतर खाली डॉक्युमेंट द्यायचे, ॲड्रेस प्रूफ तुम्हाला येस करायचा आहे, बर्थ सर्टिफिकेट येस करायचं आहे आणि कास्टमधून असेल तर कास्ट सर्टिफिकेट येस करायचं आहे. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला सध्या इथे लागणार आहे.
त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही स्कूल सिलेक्शनवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता स्कूल सिलेक्ट करायचे आहे. अगोदर एक किलोमीटरच्या शाळा निवडायच्या, त्यानंतर तीन एक ते तीन किलोमीटरमधल्या एक किलोमीटर निवडल्यानंतर तुम्हाला जे काही तुमच्या एरियामध्ये एक किलोमीटरच्या अंतर्गत जे काही गव्हर्नमेंटच्या शाळा असतील किंवा प्रायव्हेट शाळा असतील ते दिसतील. परंतु प्राधान्यक्रम जे आहे ते इथे marathi शाळेला देण्यात आलेले आहे गव्हर्नमेंटच्या. तर जे काही गव्हर्नमेंटच्या शाळा असतील तेच तुम्हाला इथे सिलेक्ट करता येणार आहे. प्रायव्हेट शाळा असेल एक किलोमीटरमध्ये तरीसुद्धा तुम्ही ते सिलेक्ट करू शकत नाही. हे या हा बदल एक महत्त्वाचा या ठिकाणी झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तीन एक ते तीन किलोमीटरवरती क्लिक करायचं आहे आणि जी काही शाळा आहे ते सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर शाळा सिलेक्ट करण्यासाठी चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे शाळेच्या समोरच्या आणि इथे तुमची शाळा सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं, खाली ऑप्शन आहे सेव्हचं, तुमची शाळा सेव्ह होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला एक तुम्ही जास्तीत जास्त दहा शाळा इथे टाकू शकता. तर हे तुम्हाला महत्त्वाचा बदल झालेला आहे यावर्षी शाळा सिलेक्शन करताना. त्यानंतर फॉर्म सबमिशनवरती यायचं आहे. शाळा सिलेक्ट झाल्यानंतर फॉर्म सबमिशनवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण तुमचा फॉर्म दिसेल. संपूर्ण माहिती चेक करायची, कोणत्या शाळा निवडलेल्या आहेत, डेट ऑफ बर्थ सर्व माहिती चेक करायची, नाव वगैरे, त्यानंतर मोबाईल नंबर, सर्व माहिती, लोकेशन बरोबर असेल तर तुम्हाला कन्फर्म अँड सबमिटवरती क्लिक करायचं. खाली कन्फर्म सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म एकदा पुन्हा एकदा विचारेल. त्यानंतर कन्फर्म केल्यानंतर तुम्ही कुठलेही चेंजेस करू शकत नाही. आता या फॉर्मची प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा कन फॉर्म सबमिशनवरती यायचं आहे. जिथे तुमचं कन्फर्म अँड सबमिटचं ऑप्शन होता आधी, आता इथे जनरेट पी डी एफचं ऑप्शन आलेलं आहे. इथे जनरेट पी डी एफवरती क्लिक करायचं आहे, पी डी एफ जनरेट होईल. याची तुम्हाला पी डी एफ सेव्ह करून ठेवायची आहे. त्यानंतर तुमचा हे पी डी एफ जे आहे सेव्ह करून ठेवायचे आहे. काही कारणामुळे तुमचा फॉर्म चुकला वगैरे असेल तर तुम्ही हा फॉर्म पुन्हा एकदा लॉग इन करून डिलीट करून हा फॉर्म डिलीट केल्यानंतर पुन्हा एक नवीन फॉर्मसुद्धा भरू शकता. त्यानंतर तुमचं काही दिवसानंतर लॉटरी लागेल तेव्हा तुम्हाला कॉल येईल शाळेमधून, नंबर लागला असेल तर, आणि नंबर लागल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचा आणि ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा नंबर लागला असेल तर तुम्हाला ॲडमिट कार्ड येईल किंवा अलॉटमेंट लेटर येईल. हे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला लागणार आहे, याची तुम्हाला प्रिंट काढावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे R T E admission process दोन हजार चोवीस पंचवीससाठी फॉर्म भरायचा होता. या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.